तर इथे हे मोराचे झुमके, हे बघा मोराचे झुमके आहेत. त्याच्यानंतर इथे हे मस्त मोठे मोठे झुमके, बापरे काय भारी कलर आहे बघा ना.
कोणता आहे कटून
<laughs> आता कटूनचे मला नाही माहिती, पण त्यांचं सुनीता नाव आवरा मला माहिती आहे, कारण की कॉमेंटला त्यांचा सुनीता नाव येते. शेठ या या शेठ, तुमच्या घरामध्ये स्वागत आहे, या. इकडे बघा <laughs> चिन्मय आले तर हा नुसतं रोका दे. शेठ कसं झालं सिद्धिविनायकाचं दर्शन, कसं झालं तुमचं? ही एक साडी आहे, हिचं कपडा इतका भारी आहे ना, एकदम हेवी कपडा आहे साडीचा. त्याच्यानंतर ही मी ऑनलाईन घेतली आहे, ऑनलाईन मागवलेली ही साडी बांधणीची. त्याच्यानंतर ही एक गोल्डनमध्ये, ही एक गोल्डनमध्ये घेतलेली आहे. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 10 सप्टेंबर आणि आज वार आहे बुधवार आणि आज आहे भरणीची संकष्टी. तर तुम्हा सर्वांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, छान अशी सकाळची वेळ आहे आणि छान अशी आपल्या ब्लॉगला मी आता सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी देवपूजा करू. हे बघा, इतकी फुलं मला जास्वंदीची मिळालेली आहेत आपल्या झाडावर आणि सफेद फुलं थोडीशी तोडून घेते, खूप जास्त. हे बघा, पांढऱ्या रंगाची फुलं येतात खूप जास्त. तर आता थोडासा दुर्वा तोडून घेते देवपूजेसाठी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या अंगणामध्ये छान असा दुर्वा आहे, तरी आम्ही दुर्वा ना थोडासा कापून टाकला, कारण की खूप मोठं मोठं झालेलं ते आणि मग पावसामध्ये कसे साप वगैरे येण्याची भीती असते ना, त्याच्यामुळे. आणि आमच्या घराशेजारील पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी. केळीची पानं पण आमच्या घराशेजारीच आहेत, म्हणजे आम्हाला गणपतीमध्ये काही इतका त्रास नाही केळणीची पानं शोधायचा. हे बघा, आता इतकी मला फुलं भेटलेली आहेत, तर मस्त आता देवपूजा करून घेते आधी. मंडळी, छान अशी आता मी देवपूजा केलेली आहे आणि छान इथे असं मी मोरपंख लावलेला आहे आणि ते आपले श्री स्वामी समर्थ. तर आज भरणीची संकष्टी आहे, तर खूप छान असा व्लॉग होणार आहे पूर्ण दिवसभराचा. तर सगळ्यांनी व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी इयरिंग्स घातलेल्या आहेत, ज्या कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेत की मोनीश पूर्ण इयरिंग्सचा डब्बा घेऊन आला आहे. तर खूप इयरिंग्स आणलेत त्याने आणि खूप सुंदर सुंदर आहेत, ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेनच. तर कसे वाटते तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. हे बघा, मुलाने इतक्या प्रेमाने माझ्यासाठी गिफ्ट काहीतरी घेऊन आलाय, तर घातलं पाहिजे ना लगेच, तो पण जाम खुश होईल. तर मंडळी, मी घेतलाय मस्त उपवासाला बालाजीचा फराळी चिवडो, कारण की मी उपवासाला काय खिचडी वगैरे बनवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, बरं मस्त साबुदाणा वडा बनवेल, पण माझा एकटीचाच उपवास आहे, हे तर जेवले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिन्मय पण नाही आज घरी. चिन्मय गेला आहे सकाळी दादरला गेला आहे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला, त्याचा पण अजून पत्ता नाही. आणि वाजले आता 4. तर बरं जाऊ दे, आत्ता काय साबुदाणे वडे काय बनवत नाही उपवासासाठी. आणि मग थोडेसे साबुदाणे उरतील ते उद्या ठेवेन, कारण की उद्या पण मला उपवास आहे त्याच्यामुळे. आणि लकीने असा गोंगाट भरला आहे ना, काय विचारायला नको. आणि आत्ता मी घेतलं आहे जेवण बनवायला. जेवणामध्ये आज आहे वरण भात, पनीर चिल्ली, त्याच्यानंतर बटाट्याची भजी, मोदक, अजून दुसरं काय सांगू, दुसरं काय होतं अजून तर विसरले मी काय होतं ते. चला बनवता बनवता लक्षात येईल पाहिजे. ओके चलो. आणि लकी बाबू फिरायला जायचं आपण आता, फिरायला बाबू तळ्यावर जायचं फिरायला. चला, कुठे आहे रे माझा पोरगा, कुठे आहे रे लकी बाबू, कुठे आहे रे मम्माचा लकी बाबू? वैतागलाय तो पण अक्षरशः ते एका जागेवर बसून बसून. चला आता मस्त छोले ठेवलेले शिजायला. इथे छान पनीरचे पकोडे मी बनवून ठेवलेले आहेत आणि मिरची वगैरे सगळं कट केलं आहे. पनीर चिल्लीची पूर्ण तयारी मी रेडी करून ठेवलेली आहे. हे 6:45 वाजलेले आहेत आणि माझं अजून काही आवरलेलं नाही आहे. तर त्यांच्या शेजारचे भाऊ आणि ताई आलेले, तर त्यांच्यासोबत थोडीशी गप्पा गोष्टी करत राहिले त्याच्यामुळे. ओके चला आता. तर आता इथे मस्त चिल्ली बनवायला घेतलेली आहे, पनीर चिल्ली. शेठ या या शेठ, तुमचे घरामध्ये स्वागत आहे, या. इकडे बघा <laughs> चिन्मय आलाय तर हा नुसतं रोका दे. शेठ कसं झालं सिद्धिविनायकाचं दर्शन, कसं झालं तुमचं बोला. हो छोटे सरकार, छोटे सरकार, काहीतरी गुड न्यूज आहे आज पण. सिद्धिविनायकाचं दर्शन कसं झालं? दादरला गेलं तू? लाईन होती का जाम? ए त्याला भेट रे, त्याला भेट, लकीला भेट. हा भेट लकीला, भेट लकीला भेट. गुड. इकडे बघ, बावरलाय बावरलाय लकी बावरलाय. बे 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 बे, केवढा प्रेम होतून चाललाय बे बे. आता त्याचा जीव शांत झाला असेल, आता त्याला उचलला ना जरासं बरं वाटलं असेल त्याला. <laughs> हा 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 हा, त्या लकीचं म्हणणं असं, सोनू तू येऊ नको आता, दादा माझा आहे. <laughs> टाक उरी टाक, उरी टाक एक. आता घेतल्यात मस्त मोदक बनवायला. काय माझा उपवास आहे ना, खा सांगते ते.
चिन्मय, आज संकष्टी आहे आणि आज मस्त गुड न्यूज आहे ती पण.
21 मोदकांची गुड न्यूज आहे.
<laughs> एक नाही नाही, 21 तर बनवेनच मी, पण अजून भारी गुड न्यूज आहे.
22 मोदक बनतील आज.
गणपती बाप्पाने एकदम खुश खबर दिली आज. का असेल, का असेल बोल ना.
सोनूच्या पोटामध्ये बाबू.
सोनूच्या पोटामध्ये बाबू. सोनोग्राफी करायला नाही लागेल त्याला, तेव्हा समजेल आहे का बाबू.
आहे ना? किती किलो आहे बाबू? 2 किलो.
2 किलो. 2 किलोचा एक एक असेल, चार पाच असतील अशी. तर इथे आपले मस्त गणपती बाप्पा. हा बघा कसं भारी आहे. चला मंडळी, आता छान अशी संकष्टीची पूजा आपण केलेली आहे.
तुला असतं की अरे यार मस्त मस्त गणपती बाप्पा मोरया.
<laughs>
<laughs> जाम बरे ना, गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पा. मोदक ठेवा देवाला.
चला बाबा, सगळ्या इच्छा पूर्ण कर बाबा.
सगळ्या इच्छा पूर्ण करणं आहे, सगळं विघ्न दूर कर.
सगळ्या इच्छा पूर्ण केल्या जातील ना.
हां,
त्याचा मुद्दा.
सुख शांती दे. इच्छा नको, इच्छा माणसाची काही संपत नाही मरेपर्यंत. जीवाला सुख दे, मनाला शांती दे.
इच्छा संपल्याच नाही पाहिजे. इच्छा संपल्या की मग माणसाला नाही पाहिजे. इच्छा संपल्याच नाही पाहिजे माणसाला.
पाणी सोडा लगेच.
काय वाढ खाली
हो ठेवा का वरती ठेवा ना.
याचा काय गोंगाट.
त्यांच्याच वांदे झाले ना.
हो ना.
तिकडे तिकडे जरा देवाला वरती सगळे कोण.
बस
प्रसाद खाते आणि टाकून द्या. एक मोदक दिला, दुसरं द्या अजून एक.
बस आता करू पिझा.
द्या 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 द्या. त्याचा एका मोदकामध्ये भरून जाता. चला आता मनीष कामावरून आलाय आणि मनीषला आता चाय प्यायचे. हे घे तर. रात्रीचे 10:45 वाजलेत आणि मनीषला आमच्या चाय प्यायचे. <laughs> हा बघा जसा आलाय ना दादरवरून तसा झोपलाय पोरगा. सकाळी किती वाजता गेला माहीत पडलं का तुम्हाला? मला तर काही समजलं नाही किती वाजता गेला तो. मी इथं जवळच होतो त्याची झोपलेलं, तरी मला माहीत नाही पडला किती वाजता गेला तो. बोलला पण नाही ना रात्री का जाणार आहे म्हणून. ए म्हणून चहा आणले बघ. तुम्हाला चहा पिवाचा?
नाही जेवू जेवता 11 वाजला.
<laughs> पाठ का दाखवते. तुम्हाला कॉमेंट आले कालच्या ब्लॉगला. एका ताईने कॉमेंट केले, ते ताई बोलले क दादा एक दिवस म्हणजे ताईला पण सुट्टी द्यायची किचनमध्ये आणि जे काय असेल ते खायचं, जरी नाही आवडलं तरी पण खायचा. आता याच्यावरती तुम्ही काय बोलाल ते सांगा. तर ताईला काय उत्तर द्याल?
कोणता आहे कटून आहे.
<laughs> आता कटूनची मला नाही माहिती, पण त्यांचं सुनीता नाव आवरा मला माहिती आहे, कारण की कॉमेंटला त्यांचा सुनीता नाव येते. त्यांनी तुमच्यावरती कॉमेंट केले आणि ती ताई बोलले, म्हणजे ती ताई आजच्या व्हिडिओवरती माझ्या बाजूने, तुमच्या बाजूने नाही, नाही तर रोज तुमच्या बाजूने असते ताई ती.
चालेल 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 ना, चालेल ना, ताईला सांगू ना आपण.
सांगू म्हणजे तुम्ही सांगा, सांगू का?
2 दिवस सुट्टी दे ना तुला.
एक दिवस करा.
2 दिवस नको, एकच दिवस पाहिजे.
चालेल ना.
म्हणजे त्या ताईचं म्हणणं असा की एक दिवस ताई तुला पण आराम भेटला पाहिजे.
चालेल चालेल.
मग जरी तुम्हाला दादा नाही जरी तो पदार्थ आवडला तरी एक दिवस खा, म्हणजे त्या ताईला जरा आराम, म्हणजे मला आराम भेटेल असा.
आपण म्हणून ना 2 दिवस मी बनवेन.
<laughs>
त्याच्यामध्ये काय
मस्त मस्त.
सांगायचं फक्त की बनवलं आहे.
हा,
चपाती भाकरी सोडून.
त्या दोन गोष्टी नाहीत ना.
हा, चपाती भाकरी सोडून दुसरा काही पण सांगायचं.
हा, नाही नाही, तुम्हाला व्हेज नाही बरोबर बनवता येत.
व्हेज नॉन व्हेज.
व्हेजचा तुम्ही सगळा घोटाळा करून ठेवता. मंडळी, यांना ना नॉनव्हेज जेवण इतकं भारी बनवता येतं ना, पण व्हेज बनवायला सांगितलं ना का सगळा गडबड गोंधळ, सगळा काय उलटा सुलटाच बनवून ठेवतात. व्हेज त्यांना बरोबर म्हणजे परफेक्टली नाही बनवता येत. तो बघा डोकरा 10:45 वाजले तरी चहा पिते कामावर आलेला. हा, आणि आज तुम्ही टी शर्ट घातले, मी काल आणलेला, भारी दिसतं तुम्ही टी शर्टमध्ये, भारी दिसतं.
चला.
या मंडळी, आता तुम्ही पण जेवायला. तर जेवणामध्ये आज आहे मस्त पनीर चिल्ली, उकडीचे मोदक, उकडीचे लाडू, फ्राय केलेली मिरची, इथे वरण आणि दिवशी. मी भात नाही घेतला, म्हणजे दिवशी घेतल्या.
भात नाही घेतला काही?
दिवशांची स्टोरी सांगू का तुम्हाला? दिवशी दिवशी म्हणजे काय माहीत पडलं का तुम्हाला? दिवशी म्हणजे का <laughs> दिवस ना रात्र.
दिवस न रात्र तुला काय? हा.
आमच्या घर, आपल्या घर उजेली बोलतात त्याला, आमच्या सावातला दिवशी बोलतात त्याला. आमचा डोकरा बाबा तो म्हणजे काय असं असं उपवास काय असला ना का तेव्हा दिवशी बनवायची ना आमच्या इकडं पित्रांना बित्रांना. मग आमचा डोकरा बाबा ना दिवशीच खायचा. दिवशी त्याच्यावरती ती शाकभाजी, त्याच्यानंतर वाटाण्याची भाजी ना खीर मिक्स करून खायचा. बघ या मंडळी जेवायला मस्त दिवशी घेतल्यात, मी राईस नाही घेतला. या मंडळी जेवायला मस्त दिवशांसोबत आज जेवणार आहे मी, दिवशांसोबत. जा ना, जा हातपाय धुवून ये ना, मोदक आणलेत ते खा, जेवत नाही तर. आचू जेव चल. हे बघा आपले मोदक दिसतात का? अरे चिन्मय, एक दिवस भाजी खायला नको सोनूला. डाळ भात दिले कधीपासून, मोदक दिल्यात, चापटा तुला मी आता. चाय पिते का मग? भाऊला आताच बनवलेला चाय. काय रे, कसे झाले चिन्मय मोदक? बरं लागतात? आवडले तुला? बरं आहे गे.
तर मंडळी, आता सगळ्यांची जेवणं वगैरे आवरलेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते मी काल कोणत्या साड्या वगैरे घेतल्या आणि मनीषने मला कोणते कानातले आणलेले आहेत ते. ओके. आणि दुसरी एक मी ऑनलाईन पण साडी मागवली, ती पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर मंडळी, मनीष मला काल कानातले घेऊन आलेला आहे, खूप सारे, खूप खूप सारे. तर तुम्हाला आता डिटेलमध्ये दाखवते ते. ओके. हे बघा, किती सुंदर आहेत बघा. म्हणजे हे ड्रेसवर पण चालतील, साडीवर पण चालतील, सगळ्या कपड्यांवर हे कानातले सूट होतील एकदम मस्त छोटे छोटे. त्याच्यानंतर इथे हे मोराचे मोराचे झुमके, हे बघा मोराचे झुमके आहेत. त्याच्यानंतर इथे हे मस्त मोठे मोठे झुमके, बापरे काय भारी कलर आहे बघा ना. मेटलचे आहेत, मेटलचे, जाम भारी एकदम. अजून हे वा वा, साडीवर किती भारी दिसते हे पण, जाम भारी वाटते ना साडीवर. त्याच्यानंतर हे पण बघा ना, हे पण साडीवर पण खूप छान दिसतील, म्हणजे सगळेच भारी दिसतील साडीवर, ड्रेसवर. त्याच्यानंतर इथे अजून मस्त झुमके अजून. त्याच्यानंतर अजून इथे एकदम छोटूशे, हे बघा एकदम छोटूशे, खूप सारे इयरिंग्स तो घेऊन आले, खूप सारे. चला आता एक पॅक करून ठेवून देते. हे बघा, हा एक इयरिंग्स मी घातलेला आहे सकाळी, हा पण खूप छान आहे मस्त. चला आता दाखवते तुम्हाला साड्या. मी काल कलरवरून ना साड्या पण घेतल्यात डेली वेअरसाठी, तर त्या पण तुमच्यासोबत शेअर करते पटकन. हे बघा, ही एक साडी आहे, हिचा कपडा इतका भारी आहे ना, एकदम हेवी कपडा आहे साडीचा. ही एक घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही एक पांढऱ्या रंगाची, ही बघा ही एक. त्याच्यानंतर ही मी ऑनलाईन घेतली आहे, ऑनलाईन मागवलेली ही साडी बांधणीची. आणि माझ्याकडे ना बांधणीची साडी खूप वर्ष झाली नव्हती, होती माझ्याकडे पण खूप वर्ष झाली त्या साडीला. ती साडी मी माझ्या कपाटातून डिस्कार्ड पण करून टाकली कधीच. आणि असा रंग आहे साडीचा. त्याच्यानंतर ही एक गोल्डनमध्ये, हे गोल्डनमध्ये घेतलेली आहे. तर या सगळ्या डेली वेअरसाठी मी साड्या घेतलेल्या आहेत कल्लेरवरून. तर मंडळी, आता तुम्हाला साड्या पण दाखवल्या आणि मोनिशने आणलेली इयरिंग्स पण दाखवले. तर तुम्हाला इयरिंग्स कसे वाटले आणि मी डिलिव्हरीसाठी साड्या घेतल्यात कल्लेरवरून ते कशा वाटल्या ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या डोळ्यांवरून तुम्हाला आता समजत असेल की मला खूप जास्त झोप आले, कारण की रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत मंडळी. आणि आज पूर्ण दिवसभराचा उपवास माझा. आणि मी दुसरी गोष्ट म्हणजे मी दिवसभराचा उपवास जर पकडला ना तर खिचडी वगैरे काय बनवून खात नाही मी, मला आवडत पण नाही आणि मला कंटाळा पण खूप जास्त येतो. तर तरी पण मी साबुदाणे ठेवलेले पाण्यामध्ये भिजत, बरं साबुदाणा वडा वगैरे बनवेल, पण मंडळी काय वेळच भेटला नाही मला, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे, ज्या ताई मला बघतात त्यांना माहितीच आहे काय सणवार असल्यावरती आपली कामावरायची किती घाई असते, हे क्लीन कर ते क्लीन कर, मग ते अजून थोडंसं काम वाढतं. त्याच्यामुळे मग ते साबुदाणे मी आता तसेच फ्रीजमध्ये ठेवून दिलेत. माझा उद्या पुन्हा दिवसभराचा उपवास आहे गुरुवार, तर मग उद्या काहीतरी खिचडी उद्या मग साबुदाणा वडा बनवेल नुसतं. ओके. सो आणि डोळे माझे इतके हे झालेत ना, अशी झोप झोप नुसती डोळ्यावर आले माझ्या, कारण की खूप जागरण होतं माझं, खूप 2, 2.5, 3, कधी कधी 3:30 पण वाजतात मला व्हिडिओ एडिट करायला रात्री. आणि मग सकाळी लगेच 5:30 6 वाजता मला उठावं लागतं, मग ते मला पूर्ण माझी झोपच होत नाही. त्याच्यामुळे ना डोळ्यामधून असे ना नुसते आग आग निघते माझ्या. आज म्हणजे दिवसभराचा उपवास, त्याच्यामध्ये काय खिचडी फराळ काय खाल्लं नाही, फक्त दुपारी मी एक कॉफी बनवलेली, त्याच्यानंतर मग चाय घेतलेला एक, बस एवढंच. आणि तशीच होती मी सकाळपासून, काय खाल्लं नव्हतं. आणि ती पूर्ण आता एनर्जी जशी संपली माझी शरीरातली, नुसता थकवा थकवा झाला आहे, नुसतं थकवा थकवा वाटतंय नुसता. आणि झोप डोळ्यावर खूप जास्त आहे आणि ते झोप पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे डोकं दुखतं माझं. डोकं ना आज सकाळपासून असं नुसतं जड झालं आहे, मला असं वाटतं मी चक्कर येऊन पडेन की काय. मी यांना 2 वेळा बोलली, बरं मला काय बरं वाटत नाही, डोकं नुसतं जड झालं आहे आणि डोळे असे नुसते फिरतात, असं वाटतं मी पडेन खाली कुठेतरी. त्या बोलले जा बाई झोप जा, काय होईल बिल तुला बोलते. हे माझ्यावर पिसायला जाते, तू कशाला उपवास पकडते, तुला निघत नाही तर. तर उपवासाचा नाही काय प्रॉब्लेम, पण रोज माझं जागरण होतं ना, 2:30-3 वाजेपर्यंत रोज जागरण होतं. आणि सकाळी मग पहाटे उठावं लागतं. मनुष्य सकाळी लवकर कामावर जातो, मग त्याला टिफिन वेळेवर झालं पाहिजे, त्याच्यामुळे. आणि दुपारी बिलकुल मी कधी झोपत नाही, दुपारी झोपण्याचा प्रश्न येतच नाही, कारण की दुपारी वेळच भेटत नाही झोपायला. त्याच्यामुळे ना पूर्ण डोळे नुसते असे हे झाले आहेत, असं वाटतं डोळे माझे बाहेर निघतील का काय, बाहेर निघतील का काय बरं, असे डोळे दुखतात नुसते. तर चला आज काय मी जागरण करणार नाही, उद्या सकाळी उठल्यावर माझी सगळी कामं आवरल्यावर ब्लॉग मी एडिट करेन, कारण की भयंकर त्रास होतो आहे मला, भयंकर म्हणजे. मला तर असं वाटतं नाही मला चष्मा बिष्मा लागेल वाटतं लवकरच.
लवकरच चष्मा बिष्मा लागेल असं वाटते मला. तर आता करते ब्लॉगचा एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. मंडळी, बाय बाय.